हा, टोपा ऊपर का. लव you बघा, लव you करतोय. जेवण पण बनवाय ना जावई बापूनी. आता रात्री केस अशी सोडलेली, कुणाला बांधा येत नाही केस माझी. पिलूला
ते करू नको. ह्या हात, हे जे पाची बोट आहेत ना.
फॅन बघून घ्या, कसली महाराणी असेल इथं, बापरे.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, आज बेडवर रात्री आम्ही झोपलेलो असं. तर गायूला खूप छान झोप आलेली. गायू दोन दोन वेळा झोपली बरं का. परत येऊन पप्पांच्या हातावर परत झोपली. परत मी आली, त्यानंतर ती ड्युटीला जायची होते तरी झोपली. आणि माझी तब्येत खूप खराब झालेली आहे, आवाजावरून ओळखू शकता तुम्ही. होठ पण दुखायला लागलेत, हात तर उजवा हात कामच करेना. आणि जावई बापूंना काय सांगू मी, ते म्हणतात करू नको. ह्या हात, हे जे पाची बोट आहेत ना, तीही करून गेले तर खूप दुखायला लागलेत. किशा बघा कसं बसलं आहे. किशा आहे, गुड मॉर्निंग करो, गुड मॉर्निंग करो बाबा, गुड मॉर्निंग करो. तर किशो आता मॉर्निंगमध्ये उठलेला आहे माझा किशा. हे का किशा हाय करतो. वा, मम्माचं घेतलेलं आहे, मी बसलेली आहे. चला, आता चहा वगैरे बनवते. गायूला पण इथून घेते आणि तिला पण खवा वगैरे देते. आता तरी पण सुरुवात करायला लागणारच काम. ओ नो, मग मला असं करा, असं करा. मग मला जर माझी तब्येत ठीक वाटली, अशी करो, ईश करो, तर कामं सुरुवात करणार आहे. काळजी नका करू. खूप त्रास होतो आहे मला हाताचाच आणि कमर गच्च झाली कंबर. 2 दिवस, 3 दिवस लगातार उठलं की चालूच आणि रात्री 10, 10:30 वाजेपर्यंत, कारण रूम लई घाणेरडी, बाई लई कोण घाण होती. म्हणते ती की लई पार्टी शार्टी करायची वाटतं ह्या घरात. तर काय माहीत, डोकं लई दुखायला लागले, हात दुखतंय, कंबर, शरीर पूर्ण. काही नाही, तुम्ही नका काळजी करू. आता मी हिला नेते वॉशरूमला. चला, मी हिटर शेकते, तुम्हाला दाखवते. हे बघा, मी शेकायला लागले ना, बसून शेकते म्हणून तुम्हाला खाली बसून बोलते. मी शेकायला लागली. तर चला, मी आहे ठीक वाटलं की काम करताना तुम्हाला भेटते नक्कीच.
तर हे बघा, गायू बघा तिची ती हनोनान चनोनान बनोनान. ही बघा, अभ्यास घेतलाय तिनं करायला. मला थोडं बरं वाटतंय, चहा पेले मी आता अशी. गायूच्या हां बिस्तरवर बघा ती बेड तिला इतका दोन आजकाल झोपेच तिची जागना झाली. बेडचं तिथं काढून आलेली आहे. तर आता मी बेड साफसफाई करते. तर गायूची बघा करामत चाललेली आहे, बेडवर खेळायचं खुळायचं आणि टोपा बघा अशी करत असते. हां, वर्कर म्हटलं आपण तर करायचं नाही. ही स्टँड आहे, स्टँडवर आता लावते जयू तुमची. ही बघा. हां, बापरे, काय क्यूट दिसतंय. चला, क्या करनी है?
पढ़ाई करनी है. पेन कहाँ फेंक दिया तुमने? पेन कहाँ रख दिया? हाँ, पेन कहाँ है? लो. आणि खूप ताईंचं कन्फ्यूज होऊन जात आहे. मी एडिटिंग करताना एडिट करते ना आपलं व्हिडिओ, त्यावेळी मी उजव्या साईडला करत नाही, तर डाव्या साईडला दिसतो उजवा भाग मोबाईलमध्ये आपल्या व्हिडिओ बघताना. त्यामुळे काळजी नका करू. आता तो डावा हात चालवते तर वाटतंय का तुम्हाला उजवा दिसतोय? लिहिताय किशा, लिखी करो. आता ती लिहिते ना, पेन पकडते, तो डावा हात आहे. ठीक आहे. आता ह्यो नाही, सॉरी, ती पेज पलटते तो डावा हात आहे, पेन पकडल तो उजवा हात असेल आता. तर ह्याला म्हणते उजवा हात. हो का, ही उजवा हात आहे त्याचा. बघा कसं दोन्ही हातला एक्सपर्ट आहे किशाचं, पढाई करते ते. बघा, उजवा हात तुम्हाला वाटतोय का ना डावा हा? मला आता थोडंसं बरं वाटतंय आणि आता स्वेटर घातलेला आहे मी. आणि आता केस टांगते. बोट कामं ना माझी, लय लागलेलं आहे. हो का, असे कटलेले आहेत पूर्ण पाची बोटाला असे कट लागलेले आहेत काम करून करून. जेवण पण बनवायना जावई बापूनी. आता रात्री केस अशी सोडलेली, कुणाला बांधा येत नाही केस माझी, पिलूला घाला येत नाही, जावाई बापूंना समजत नाही, सोनूला तर काहीच येत नाही केसांबद्दल. त्यामुळं ना केस मोकळी सोडून अशीच अशी हातसुद्धा घाला येत नव्हतं केसांमध्ये, एवढा दुखत होता. तर चला, आता मी बुचडा बांधते, असा वर टांगून घेते. क्लेचर पण कुठं आहे काय माहीत. पिलू आता गायूनं एक पिलून एक ठेवलेला, तर गायूनं कुठे टाकून दिला काय माहीत. तर बांधून झालं. आता थोडं वाकायला लागलंय हात, त्यामुळं केसांना टांगलं बरं का. टांगून झालंय. आता शॉल घेते, थांबा. तरी एकच रूम आपली रेडी झालेली आहे, ती पण आहे बेडरूम ही. तर ही आता घेते. एकच ओढणी का दिसते तुम्हाला? ही ओढणी म्हणते, शॉल. तर हा शॉल आहे ना आपला, हे एकच जयूचा वर आहे. हाँ, शॉल बांध लिया मैंने. बघितलं का? थांबा. हाँ, शॉल मेरे ले लिए, मैंने ले ली शॉल. शॉल मैंने ओ, ले लिया मैंने.
मम्मा.
कसं म्हणते बघा, शॉल ले लिया मम्मा. हाँ, टोपी पहना है ना तुमने, पढ़ाई करो. हाँ, राइट हँड आहे. ठीक आहे. तर चला. दुसरा पेन का रख दिया? त्याला पेन काढते हे ते. वो पीछे पीछे पड़ा है, पीछे पीछे पीछे. हाँ, पीछे पड़ा है. हाँ, लिख लो. हाँ, राईट हँड करते यूज. चला, आता आपण आता ही काढू, बिस्तर साफ करू, बेड साफ करू. गोड बोलत बोलत राणी उठणार नाही. आणि तुम्हाला दाखवते मी, हीटर आपला चालू आहे. आमची गरम रूम ही, रूममध्ये गरम. आता मी ही खाल्लेलं बघा, ती पडलेलं आहे बिस्किट खाल्लेलं चहा बरोबर. तर ही बघा, हीटर चालू आहे. राणी साहेबा बसल्या अभ्यासाला. ठीक आहे, अभ्यास करते राणी साहेब. आपण आता हा आपला चालू आहे दुसरा मोबाईल माझा. आता काय चालू झालंय माहितीये का? हे कुठले बिस्तर काय करावं काय समजत नाही गायूला. ब्लँकेट किती पण टाका, थंडी खूप आहे. किसर्या बघितलं का? <laughs> क्या कर रही है? थांबा, थोडस ऊपर करते.
मम्मी पास के
हा केलंय. कारण का आता ना ही तिजोरी आहे ना, ही तिजोरीला अजून आपण साफ तर केली आहे, एकच रूम तुम्हाला माहितच आहे. आतल्या साईडला पेपर वगैरे अजून काही लावलेलं नाही, फक्त साफ करत चाललेले आहे. जेव्हा जावाई बापूंना टाइम भेटेल तेव्हा वजनाची आपले सामान आणायचे आहेत, तोपर्यंत बिलकुल काय नाही. हा गाय बघा काय म्हणतोय, लिकी करते, करो करो. काय ग आय, तू किती बोलती बाई. तर बेड साफ करून घेऊया. किसुया किसुया, हा हा हेअर आहे, बघितलं का हेअर आहे म्हणते. हा पॅन्टा बघा, ही सॉक्स कशी रात्रीची काढती ती, ही पॅन्टा बघा रात्रीचं काढून टाकती, गरम होऊन जात आहे तिला. सॉक्स मी नाही देते ते सेक्स सेक्स करते मी. हा सेक्स म्हणते मला सेक्स. हा सॉक्स म्हणते मला, सॉक्स. श्वास फुलते माझी. ए बाबा उठो ना. हा बैठो बैठो. ए हर हर ए किसर्या दोन दोन. ओ नो, ये ले तुम्हारा बिस्तर. सगळी झोपून जाते सकाळी सकाळी. ही फाटलेलं शिवायचं कधी नशीब होतंय काय माहित. गाय आणि पिलूची करामत आहे. लिस्क साईडची पायपिंग काढून टाकल्या दोघी बहिणींनी.
मम्मी पप्पा
हा देवा, हात काम करणा माझे दुखतेत. वजन लय आहे, ह्या दिसते तशा नाही, लय भारी असते.
जसं होतंय तसं करते. हात घायला येते, वजनाचे आहेत ना. मी पहिल्यांदा बघितलेलं बरं का, लग्न झालं की तुमच्या जावाईने ही आणलेली माझ्यासाठी, तर एवढी खुश झालेली मी, बापरे. तिथं सोनू होता, सोनू. तर मी एवढी खुश ना, मला काय समजत नव्हतं. माझी खुशी मी कुणाला सांगू. नुसतं मिठीच मारत होती ह्याला की कापसासारखं किती सॉफ्ट आहे. हा सोनूचा तर लय मोठा आहे हा डब. आता सांगू कशाला, आता सांगू कशाला, आता मागू कशाला. काय नाही, चांगलीच आहेत, पण एक बार झाडते. हां, अगं हे असं झाकते आहे का नाही? सगळे झाले तर का नाही? तीन उशा, तीन उशा आहेत आणि एक उशी माझी कुठे टाकली काय माहिती. इथं नेली असेल बाहेर, गाई खेळती. आता इथंच ठेवते तोपर्यंत. इकडं खुलं ठेवूया. काही काय नाही, पण आपलं बेडशीट काढली असती, रात्रीच टाकलेली आहे, आहे का नाही? हा, थांबा, उतरते. थोडंसं श्वास फुलायला लागली माझी. ए किशा, अगं आई, चप्पल घालते, चप्पल. हा बघा, आपला बेड तयार झालेला आहे. त्या उशा टाकलेल्या आहेत. तिकडे तीन बेड लागलेत ना, त्यामुळे एक वापरावी लागते तशी. सोनूचा सगळ्यांना अलग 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 आहे. तर हे बघा, बेड झाला आहे. गायो बघा अभ्यास गायूचा. मी थोडंसं लांब करते, दाखवते. हे बघा, गायूचा अभ्यास बघा. तिथं ऊन येतोय बरं का त्या खिडकी तुम्हाला, त्यामुळे दिसना झालंय. किशा, ए किसू, ऊपर करो वो टोपा, ऊपर करो और देखो, हाय करो, हाय एवरीबडी, बाय कर दो. हाँ, टोपा ऊपर कर. लव you बघा, लव you करतोय. ऊपर करो, ऊपर करो. तर चला, बेड साफ झालेला आहे. आता काय नाही, उठत नाही गायू आता, बिलकुल उठत नाही राणी साहेबा माझी. तर पण चालू आहे. हे बघा, असं चालू आहे आणि बिलकुल तुम्हाला दाखवते. हे बघा, असंच पडलेलं आहे. बाहेर बघा, कपडे सुकवले आहेत, कचरा पडलेला आहे. हे असंच आहे. हे खूप घाण झालेलं आहे. ह्याला साफ करायचं आहे. आता आपल्याला खिडकी साफ करायची आहे. हा फॅन आहे. दुसऱ्या तिसऱ्या सगळे ह्या रूम, तर ह्या रूममध्ये तर घुसलीच नाही हा फॅन. ही अशी आपले कपडे पडलेले आहेत. हा इकडे तर घुसलीच नाही. फक्त एकच रूम आतापर्यंत आपली साफ झालेली आहे. हे दुसरी रूम आहे. हे बघा, सगळं सामान भरलेलं. लाईट लावते एक मिनिट. हां, तर हे बघू शकता तुम्ही.
हे असं भरलेलं आहे. काही सुद्धा अजून म्हणजे इकडचं झालेलंच नाही. हा दरवाजा मी साफ केलेला आहे. फॅन बघून घ्या, कसली महाराणी असेल इथं, बापरे. हां, तुम्ही घ्या बघ. तर चला, हे किचन असंच बटाटा वगैरे धुवून हे वाप असं केलेलं आहे. अजून काम व्हायचं आहे ना आपल्या किचनमधलं. तर चला, मला बसत बसत काम करते. खूप म्हणजे खूप पोटात दुखायला लागले, काय सांगू. आणि गोळ्या घेतलेत, काळजी नका करू, तरी पण ठीक वाटतंय. मी अशी बसत नाही, घर माझं जोपर्यंत ठीक होत नाही तोपर्यंत बसत नाही. तर गायू राजा, आता आपले अजून पडदं वगैरे लागले नाहीत. हे रूम पूर्ण क्लीन झालेलं आहे. आपली स्टँड बघा कशी उभं राहिलेली आहे ना, का नाही? आपली मैत्रीण आहे, माझी एक बहीण आहे ती, तुम्हाला सांगते नक्कीच कोण आहे. ए किशायक, आणि तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा, नाव माहीत असेल तर, राजश्री सोडून. बाय करू, बाय, लव you. चला, काळजी घ्या, धन्यवाद. ते खुश बसलंय आता.